क्रमांक चौदा मध्ये सोनालीताईचा नारळ फोडला. तसं पाहिलं गेलं तर हा उमेदवार अपक्ष आहे. आज तुम्ही सगळी माणसं त्याच्या मागे उभे राहिले आहेत, अ, काय कारण सगळी जुनी जाणती माणसं या ठिकाणी पाहिली मी?
मुळात मध्ये आहे ना, आम्ही निष्ठावंत कार्यकर्ते जे होते ना, तर वळसे पाटलांचे कार्यकर्ते, परंतु आज एवढे पस्तीस चाळीस वर्ष कार्य करून सुद्धा, पक्षाच्या निष्ठेने मागं राहून सुद्धा त्यांना डावलून आपल्या लोकांना तुम्ही तिकीट दिलं तर आम्हाला शेवटी आमचा स्वाभिमान दुखावला गेला आणि त्या स्वाभिमानाला दुखावला गेल्यामुळे आम्हाला तर शेवटी पर्याय जनतेमध्ये मागणं जाणं हा कामच आहे. म्हणून आम्ही जुनी जाणती सगळी मंडळी एक विचाराने पुढे येऊन आम्ही ना ह्या निवडणुकीमध्ये अपक्ष म्हणून उतरायचा निर्णय घेतला.
अ, काय सांगाल, अ, याच्यामध्ये तुम्ही जुनी माणसं सगळी अ, उभे राहिले आहेत, अ, तुम्ही कार्यकर्ते कोणाचे?
आम्ही कार्यकर्ते अपक्ष आता उमेदवार म्हणून आहे.
हां.
पहिले आम्ही स- राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होतो, परंतु तिकीट नाही मिळाल्यामुळे आम्ही अपक्ष उमेदवार आमचे कार्यकर्ते असल्यामुळे आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी उभे आहेत आणि त्यांना निवडून आणणार आहे आम्ही.
हां. अपक्ष अपक्ष उमेदवार जर असेल तर तो विकास कामं करू शकतो का?
ते अपक्ष उमेदवार त्यांचं प पूर्वजापासून पहिलं घराणं ते कामच करत आलेले आहेत आणि ते अपक्ष उमेदवार ते देखील काम करतात आणि त्यांचे पती जे आहे विकास बाणखेले ते पण काम करतात आज पहिल्यापासून आणि त्यांच्या घराणं पहिल्यापासून काम करत आलेले आहे काँग्रेसचं.
अ, दादा, एक तसं पाहायला गेलं तर आज उमेदवार अपक्ष आहे, विकास कामं करेल का आणि अ, त्याचा तुम्हाला विश्वास आहे का, काय सांगाल?
सोनालीताई नक्कीच विकास करणार, कारण ते ब- सुशिक्षित आहे, डॉक्टर आहे आणि ब- अपक्ष असले म्हणून काय ब- कामं होत नाहीत का? कामं होत राहतात. कामं करण्याची त्याची पद्धत आहे, ती होणारच आहे.
ठीक आहे, याच्यानंतर अ, मला एक सांगा का यामध्ये अ, तसं पाहायला गेलं अ, तर अ, सोनालीताई आहेत, अ, त्यांचा राजकीय वारसा होता असं लोकांचं म्हणणं आहे, त्यांना तिकीट डावललं गेलं असं तुमचं म्हणणं आहे. तुम्ही एक जाणकार म्हणून लोकांना काय सांगा?
मला आता खऱ्या अर्थाने सांगायचं आहे का तीस तीस तिकीटं देण्यापेक्षा तरुणांना तिकीट द्यायला पाहिजे, तरुणांनी समाजसेवेमध्ये यायला पाहिजे. खऱ्या अर्थानं नगरविकासची आता जी पहिलीच निवडणूक आहे त्यामध्ये खऱ्या अर्थाने आमचा जो कॅन्डिडेट आहे तो डॉक्टर सोनालीताई विकास बाणखेले हे खऱ्या अर्थाने डॉक्टर याच्यातून असताना त्यांनी सामाजिक धार्मिक यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. सामाजिकमध्ये अनेक त्यांचं काम आहे, महिला वर्गामध्ये त्यांचं भरभरून असं काम आहे. म्हणून मला असं वाटतं का आमचा जो उमेदवार आहे हा तरुण आहे आणि याला जनतेने उभं केलेलं आहे. आम्ही नव्हे, जनतेचा आग्रह त्यांना आलेला आहे. सोनालीताई तुम्ही उभे राहा, आम्ही तुमच्या मागे आहे. खरं वास्तविक तिकीट नाही मिळाले त्याचा राग नाही, परंतु चांगला उमेदवार तुम्ही गुजवताय याचा राग आमच्या सर्व जनतेला आलेला आहे. म्हणून आम्ही सगळे जनता जनार्दनांनी आज ही निवडणूक आमच्या हातात घेतलेली आहे. बाणखेले परिवार हा सामाजिक, धार्मिक, राजकीय याच्यामध्ये काम आहे. खऱ्या वास्तविक राजकीय याच्यामध्ये भरभरून असं काम असलेला हा बाणखेले परिवार आणि याला हा डावलला जाते, याची खंत आमच्या सर्वच मतदारमध्ये आहे. त्यामुळं सर्व जागरूक मतदार आता एकत्र झालेले आहे आणि त्या ठिकाणी विकासाची गंगा यायला पाहिजे, तरुण तडफदार उमेदवार पाहिजे, त्याला त्यातली माहिती पाहिजे आणि उमेदवार असा पाहिजे का तो शिकलेला पाहिजे. म्हणून आमचा उमेदवार आहे हा डॉक्टर सोनालीताई बाणखेले. हे खऱ्या अर्थानं त्यांचा पेशा सोडून समाजाचे काम करत असताना पेशामध्ये अनेक त्यांनी समाजसेवा केली, म्हणून आम्ही त्यांना निवडून दिले नाही असं नाही.
अ, नक्कीच अ, मतदानाचं आव्हान आहे, जुनी जाणती माणसं करतायत. अ, काय सांगान, उमेदवार योग्य कसा?
मंचर नगरपंचायतच्या होत असताना या ठिकाणी खऱ्या अर्थानं सुशिक्षित आणि एक समाजाची काम करण्याची ओढ असणाऱ्या उमेदवाराची या ठिकाणी खऱ्या अर्थानं गरज होती. आज आपण पाहतो आदरणीय कांताशेठ बाणखेले नानांच्या माध्यमातून मंचरच्या या सर्वच परिसरामध्ये एक सामाजिक बांधिलकी बांधिलकी जपत असताना, धार्मिक कार्य करीत असताना या ठिकाणी फार मोठं योगदान नानांचं या परिवारात, या गावामध्ये राहिलेलं आहे. नानांच्या पाठीमागं विकास भाऊ सुद्धा या ठिकाणी आणि गेले वर कित्येक वर्षे या ठिकाणी मंचर शहरामध्ये काम करीत असताना अनेक तरुणांची फळी बांधण्याचं काम भाऊंनी केलेलं आहे. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी विकास भाऊंच्या सौभाग्यवती डॉक्टर सोनालीताई विकास भाऊ बाणखेले यांना वार्ड क्रमांक चौदा या ठिकाणी आज अपक्ष म्हणून जरी त्या ठिकाणी इलेक्शन लढवण्याचे योग आला असेल तर नक्कीच या प्रभागातली जनता सुज्ञ आणि समाजकार्य किंवा धार्मिक कार्य आणि विकास काम करणाऱ्याच्या पाठीमागं नक्कीच उभी राहील आणि प्रचंड अशा बहुमताने या ठिकाणी डॉक्टर सोनालीताईंचा या ठिकाणी विजय होईल. आज शंभर टक्के या ठिकाणी.
पाहायला गेलं तर अ, राष्ट्रवादी अजित पवार पक्ष आणि भाजपा युती आहे. युती असताना तिथं भाजपाला ती सीट गेली, मात्र तुमचं महायुतीचा धर्म म्हणून तुम्ही त्या ठिकाणी काम करायला पाहिजे होतं असं लोकांचं म्हणणं आहे. तर तुम्ही आज जे काही प्रचाराला सुरुवात केली, उमेदवार तुमचा अ, तुम्ही नारळ फोडलाय प्रचाराचा, काय सांगा त्याच्याबद्दल?
आज आमच्या या प्रभागामध्ये जरी युतीचा उमेदवार दिला गेलेला असला तरी देखील आम्हाला ज्या आमच्या उमेदवारावरती विश्वास आहे की जो सर्वांगीण समाजामध्ये अभिप्रेत आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणारा आहे, त्या दृष्टीनं आम्ही स्व संपूर्ण लोकांनीच सर्व क्षेत्रामधील मान्यवरांनी, जुन्या जाणत्या लोकांनी या उमेदवाराला पाठबळ देऊन उभा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आपण जे म्हणतो शेवटी ठरवेल ती जनता जनार्दन. कोणत्याही पक्षाला आमचा विरोध नाही, त्याच्या कामाला विरोध नाही. आमचं मत हे आहे की आम्हाला ज्या सेवा सुविधा ज्या आमच्या उमेदवाराकडून मिळाल्या पाहिजे किंवा आमच्यासाठी झगडणारा उमेदवार असावा, ह्या हिशोबाने आम्ही या उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं आम्ही असं सांगू इच्छितो की आमच्या या बाणखेले परिवाराला ज्या जुन्या क्षेत्रामधून स्वर्गीय विठ्ठल शेठ बाणखेले यांनी घालून दिलेला वसा आणि वारसा त्या पावलावरती चालत येऊन आज इथपर्यंत हा प्रवास थांबलेला आहे. आणि हा प्रवास का सामाजिक क्षेत्रामध्ये कधी थांबलेला नाही. या कुटुंबानं सामाजिक राजकीय ही भूमिका लोकांनी पाहिलेली आहे, परंतु आज अध्यात्माचा देखील वसा वारसा घेऊन हा परिवार चालत असताना आज आरोग्य क्षेत्रामध्ये देखील आमचा हा उमेदवार काम करत आहे. मग अशा अनेक
अ, मला सांगा की हा योग हा उमेदवार योग्य कसा?
कारण अपक्ष उमेदवार सोनालीताई, डॉक्टर सोनालीताई बाणखेले ह्या हुशार आहे, सुशिक्षित आहे, आमचे जवळचे संबंध आहे आणि गावाच्या विकासात त्यांचा चांगला हातभार राहील, त्यामुळे आम्ही जाहीर पाठिंबा दिला त्यांना.
अ, दादा मला एक सांगा, अ, मोठा राजकीय वारसा असताना इतक्या दिवस राष्ट्रवादीचं काम केलं असताना तिकीट नाकारलं गेलंय, काय सांगाल?
नाही, योग्य उमेदवाराला तिकीट द्यावं अशी आमची इच्छा आहे.
हां.
आणि तिथं कॅटेबल उमेदवार असला पाहिजे, जो सुशिक्षित काही क समाजासाठी कार्य करणारा माणूस असला पाहिजे. या म सो सोनालीताई या बा कॅटेबल आहेत, त्यांना मतं देण्याचा अधिकार सर्वांना आहे. सर्वांनी मतं त्यांनाच दिली पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
अ, पक्षाचा विष अ, विषय थोडा बाजूला ठेवून जर कामाचा उमेदवार असेल तर निवडून द्यायला काय हरकत नाही असं काही लोकांचं म्हणणं आहे. अ, काय सांगाल, अ, यो- योग्य उमेदवार कसा?
नानांचं कार्य, सोनालीताईंचं कार्य, विकास भाऊंचं कार्य हे सगळं बघून आम्ही आमचा योग्य उमेदवार दिलेला आहे आणि त्याच्या मागे आम्ही सगळेजण ठामपणे उभे आहेत.
अ, एक प्रकारे तुमच्या घराला राजकीय वारसा आहे, एवढा मोठा राजकीय वारसा, इतक्या वर्षी समाजातही काम केलं, कुठेतरी पक्षाने डावलण्याची भावना कुठेतरी मनात राहिली का?
हा, थोडी नाराजी तर आहेच आहे, पण आम्ही निर्णय घेतला का आपला अपक्ष उमेदवार उभी करून आणि जनतेची सेवा करायची, एवढंच आमचं मत आहे, दुसरं बाकी काय.
स्वर्गीय आमदार दत्तात्रय गोविंदराव वळसे
वळसे पाटील, स्वर्गीय वळसे पाटील आणि विठ्ठल शेठ बाणखेले आणि मी, आम्ही बरोबरच एका सानिध्यात कामं केलेले, ते आमच्याकडं नेहमी असायचे, जाणं येणं त्यांचं असायचं, त्यांना आम्ही भरभरून साथ दिलेली आहे.
पन्नास वर्षाची साथ, आज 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 तुमच्या घरामध्ये एवढं मोठं काम असताना अ, जागा मिळाली नाही, अ, खंत वाटतीये का?
पन्नास ते पंचेचाळीस ते पन्नास.
काय सांगा ना, तुमची आता भावना काय आहे साहेबांबद्दल?
नाही, आमची आता म्हणजे एवढ्या दिवसात पन्नास ते पंचेचाळीस वर्ष, पंचेचाळीस ते पन्नास वर्ष आम्ही त्यांच्याकडं मागणी केली नव्हती काही, आत्ताच्या वेळेला मागणी केली होती आणि थोडंसं का आम्हाला ते डावलल्या गेल्यामुळं आम्ही थोडं नर्वस आहोत. मतदारांनी घेतलेले, आम्ही काय घेतलेले नाही. यांनी आग्रह केला का तुम्ही सुनबाईला उभी करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
अ, नक्कीच
जनतेने ना जनतेने पाठिंबा.
जनते.
मध्ये नाही. यांना जनतेने पाठिंबा देऊन सांगितले की तुम्ही उभे राहा. हे एकोणीसशे सत्तर सालापासून दत्तात्रय गोविंदराव वळसे यांच्या बरोबर काम करत आहे. तेव्हापासून लोकांनी हे यांना पाठिंबा दिला की तुम्ही कोणतेही काही जरी तिकीट नाही भेटली, अपक्ष म्हणून तुम्ही उभे राहा, म्हणून जनता यांना उभे जनतेने यांना उभे केलेले आहे.
नक्कीच अ, यांचं असं म्हणणं आहे का प्रभाग क्रमांक चौदा मधील अपक्ष उमेदवार ज्या सोनाली बाणखेले आहेत अ, त्यांना जनतेने उभं केलेलं आहे. अ, सध्या तरी त्या ठिकाणी अ, त्या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून त्या समोर येत आहेत. अमोल जाधव, Pune superfast, Manchar.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.